नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण जे चित्र पाहत आहेत ते आंधळी धरणातील आहे. aandhali dharan हे बोडके या गावाच्या हद्दीत येत आहेत आणि 19 फेब्रुवारी 2024 रोजी पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते या आंधळी धरणातील पाण्याचे पूजन होणार आहे. जिहे कटापूर या योजनेतील हे पाणी आहे. आमदार jaykumar gore भाऊ यांच्या अथक प्रयत्नातून हे पाणी या धरणात आलेले आहे. विशेष म्हणजे पंतप्रधान narendra modi हे 19 फेब्रुवारी रोजी तालुक्यात येणार आहेत. त्यामुळे तालुक्यातील लोकांना खूप आनंद झालेला आहे. याशिवाय भाऊंनी जे अथक प्रयत्न केलेले आहे हे पाणी या धरणात आणण्यासाठी भाऊंचं या निमित्तानं सर्वत्र कौतुक होत आहे. आणि विशेष म्हणजे हे पाणी पाहण्यासाठी तालुक्यातून आणि तालुक्याच्या बाहेर लोक या धरणाकडे येत आहेत. आता आपण जे चित्र पाहत आहात हे बोडके गावचे ग्रामस्थ आहेत आणि खास करून आज बोडके ग्रामस्थ आज हे पाणी पाहण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांच्याच गावच्या ह्या हद्दीत धरण असं आहे आणि या धरणातून तालुक्यातील असंख्य गावांना या पाण्याचा लाभ होणार आहे आणि भविष्यात एक सुजलम सुफलम अशा शेती होणार आहे. खरं तर बोडके ग्रामस्थ या कार्यक्रमाच्या निमित्तानं उत्सुक आहेत. त्याचबरोबर तालुक्यातील लोकही या कार्यक्रम पाहण्यासाठी उत्सुकता वाढलेली आहे आणि तालुक्यातून लाखोच्या संख्येने या आंधळी धरणातील पाणी पाहण्यासाठी त्या कार्यक्रमासाठी येणार आहेत. आता आपण जो बोडके ग्रामस्थांची आपण मत जाणून घेणार आहोत की त्यांना काय वाटतं या संदर्भात. आपल्यासोबत आहेत ते बोडके गावचे माजी सरपंच वामनराव जाधव तात्या.
नमस्कार. या ठिकाणी धरणामध्ये जे पाणी आलेलं आहे समोर दिसतंय, हे पाणी भाऊंच्या अथक प्रयत्नातून गेले 15 वर्ष भावांनी संघर्ष करून आपल्याला मान खटावला सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी जिहे कटापूरचं पाणी या मानगंगेच्या पात्रामध्ये आणून इथं सोडलेलं आहे. आणि खरोखरच आमच्या गावच्या दृष्टीनं आणि तालुक्याच्या दृष्टीनं आनंदाचा क्षण आहे. आणि माननीय पंतप्रधान मोदी साहेब हे 19 फेब्रुवारीला येत आहेत. आम्ही तमाम गावाच्या वतीनं आणि तालुक्याच्या वतीनं आदरणीय मोदी साहेबांचं मनापासून असं सहर्ष सहर्ष असं स्वागत करीत आहोत. आणि भावानी हे एवढं कष्ट करून या तालुक्याला जे पाणी आणून दिलं त्याबद्दल भाऊंचा आम्ही अक्षरशः ऋणी आहे. कारण आमच्या या मान खटावला खरंच दुष्काळातून मुक्त करण्यासाठी भावानी जो हा संघर्ष केलेला आहे खरंच बघण्यासारखा आहे. कारण त्यांनी हा संघर्ष उभा करून नेटानं वरिष्ठ पातळीवरून निधी आणून या ठिकाणी योजनेचं काम पूर्णत्वाला नेलेलं आहे आणि तो क्षण जवळ आलेला आहे. हजारो माणसं या ठिकाणी भेट देत आहेत, पाण्याचे क्षण या ठिकाणी धरणामधून पाहत आहेत आणि खरंच त्यांचं सगळ्यांचं मन अतिशय ओथंबून वाहत आहे की त्यांना आनंद होत आहे की भावांच्यामुळेच हे शक्य झालेलं आहे. आणि या ठिकाणी तालुक्यामध्ये आंधळी धरणाच्या पात्रामध्ये कृष्णा नदीचं पाणी येऊन दाखल झालेलं आहे. खरंच आम्ही धन्य झालो, आमच्या पुढच्या पिढ्याही धन्य झाल्या. आता येथून पुढं मान खटावच्या जनतेला दुष्काळाच्या झळा बसणार नाहीत. खरंच भावांच्या वाटचालीस आम्ही भरपूर भरपूर असे शुभेच्छा देतो आणि त्यांनी कार्य केलेल्या त्यांच्या कार्याला आमचं शुभेच्छा आहेत. त्याचबरोबर जय हिंद, जय maharashtra. त्यांच्या कार्याला आमचा सलाम. असंच भावनिक कार्य करून मान खटाव जनतेला जे पाण्याची त्यांनी जे काय दाखवलेलं जे स्वप्न होतं ते पूर्ण केलं, त्याबद्दल भाऊंचं सर्व तालुक्याच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून आभारी आहे.
आत्ताच वामनराव जाधव यांनी त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की भाऊनी खूप प्रयत्नातून हे पाणी आंधळी धरणात आणलेलं आहे आणि त्यांच्या या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि या पाण्यामुळं तालुक्यातील शेती सुजलाम सुफलाम होणार आहेत. आता आपल्यासोबत आहेत बोडके बोराटवाडी ग्रामपंचायतीचे उपसरपंच शशिकांत जाधव.
नमस्कार, मी सरपंच ग्रामपंचायत उपसरपंच ग्रामपंचायत बोडके बोराटवाडी. आज आमच्या आंधळी धरणामध्ये पाणी येऊन ठेपलेलं आहे आणि एवढा आम्हाला अंदाज झालेला आहे की आमच्या शब्दात सांगण्याच्या पलीकडचा आहे. तर भाऊनी जे काम केले ते आजपर्यंत इतर कुठल्याही नेत्यांनी जेवढं काम केलं नाही तेवढं भाऊनी आज काम केलेलं आहे. तर आम्ही भाऊचं एवढं ऋणी आहे मनापासून की ते शब्दात आम्ही व्यक्त करू शकत नाही. पाणी आणल्याबद्दल भाऊंचं आभार.
आता आपल्यासोबत आहेत ते युवराज गाडे, युवक आहे, युवा शेतकरी म्हणायचं त्यांना, आणि ते शेती करत आहेत, तर तेही आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत.
नमस्कार, मी युवराज गाडे आणि बोडके गावातील युवा शेतकरी आणि युवा कार्यकर्ता. शेतकरी मित्रांनो, आज मान तालुक्याचा जीवनवाहिनी म्हणून अशी ओळख असलेले aandhali dharan, या आंधळी धरणामध्ये जय कठापूरचे योजनेचे पाणी आपल्या धरणात आले आणि ह्या योजनेच्या पाण्यामुळे अवघ्या मान तालुक्यातील युवा शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय जीवनदायी असं या पाण्याचा उपयोग होणार आहे. यामुळे या पाण्याचा शेतकऱ्यांना अतोनात उपयोग होणार आहे. ते पाणी आणल्याबद्दल मी माननीय Jaykumar Gore भाऊ यांचे विशेष आभार मानतो सर्व शेतकऱ्यांच्या वतीने. त्याचबरोबर आत्तापर्यंत दुष्काळाच्या झळा सोसत असलेला माझा शेतकरी इथून पुढे असा सुजलाम सुजलाम होणार आहे. ह्या पाण्यामुळे अवघ्या मान तालुक्यातीलच सर्व शेतकऱ्यांना जे पिकं घ्यायचे असतील, जे काय करायचं असेल ते हिमतीनं आणि जोमानं हे शेतकरी करणार आहेत, त्यांची उन्नती करणार आहेत, वेगवेगळे उद्योगधंदे करणार आहेत. त्याचबरोबर या धंद्यातून त्यांची प्रगती साधणार आहेत, सर्व गोष्टी साधणार आहेत. अवघ्या मान तालुक्याच्या वतीनं, सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आणि युवा शेतकऱ्यांच्या वतीनं मी भावांचे विशेष आभार मानतो. त्याचबरोबर 19 तारखेला माननीय narendra modi, त्याचबरोबर अवघ्या maharashtra चे आराध्य दैवत असलेले, हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजयंती आहे. त्याचे औचित्य साधून आपल्याला या aandhali dharanache भूमिपूजन करण्यासाठी माननीय narendra modiji या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यासाठी मान तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांचे मी सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर आमच्या बोडके गावातील सर्व ग्रामपंचायतीच्या वतीने तसेच ग्रामस्थांच्या वतीने आम्ही जंगी स्वागत करीत आहेत. धन्यवाद, धन्यवाद.
आता आपल्यासोबत आहेत ते संजय मामा गाडे, बोडके गावचे ग्रामस्थ आहेत, तेही माणदेश भूषणशी बोलत आहेत.
नमस्कार. 19 फेब्रुवारी 2024 या दिवशी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी या ठिकाणी आमच्या aandhali धरणात पाण्याचा पूजनाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला माननीय मोदीजी हजर राहणार आहेत. याचा आज सर्वार्थ अभिमान आम्हाला भरपूर आहे. आम्ही टीव्हीवर किंवा सर्व भारतीय लोक टीव्हीवर रोज मोदी साहेबांना बघतात, परंतु त्यांना प्रत्यक्षात बघण्याचा आणि त्यांचे अनुभव विचारात घेण्याचा आम्हाला असा सुवर्णयोग कधीच आला ना, म्हणजे आमच्या आयुष्यात येणार नव्हता. तो क्षण माननीय आमदार माननीय Jaykumar Gore यांच्या अथक प्रयत्नातून जे जे कठापूरचं पाणी त्यांनी आमच्या तलावात आणलं आहे, या पाण्याचं जलपूजन करण्यासाठी माननीय मोदीजी 19 फेब्रुवारीला येत आहेत. तरी माझं मान तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना तसेच सर्व ग्रामस्थांना एकच कळकळीची विनंती आहे की आपण या सुवर्ण संधीचा फायदा घ्या आणि या क्षणाचं तुम्ही साक्षीदार व्हा. नमस्कार. आज या ठिकाणी जे पाणी आलेलं आहे या पाण्याचा उपयोग सर्व मान तालुक्यातील शेतकऱ्यांना होणार आहे. तालुक्यातील बहुतांश सर्व गावांना या पाण्याचा उपयोग होणार आहे आणि शेती सुजलाम सुफलाम होणार आहे. 40 वर्ष जे प्रत्यक्षात हा man taluka होता, या तालुक्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी माननीय आमदार Jaykumar Gore यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली. त्यांच्या कार्याला अक्षरशः शब्दात वर्णन करता येणार नाही. त्यांच्या या कार्याला आम्ही सर्व ग्रामस्थ ते नतमस्तक होतोय. त्यांची जेवढी प्रशंसा करावी आणि त्यांचं जेवढं कौतुक करावं ते शब्दात वर्णन करता येणार नाही. हे सर्व शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम आणि चांगलं दिवस आणण्याचं काम माननीय भावानी केलं. भाऊ, आम्ही तुमचं शतश आभारी आहे. येतील तेवढं आम्हाला ते शब्दातच वर्णन करता येणार नाही भाऊ. अशी परिस्थिती आहे की जे शब्द तोंडातून फुटत नाहीत. अक्षरशः भाऊ, ह्या तालुक्याची परिस्थिती काय होती की 40 वर्ष आता आम्ही तर बघतोय, प्रत्येकजण येतोय, पाणी.
आपल्यासोबत आहेत ते बोडके बोराटवाडी विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन पांडुरंग सपकाळ, तेही आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत.
नमस्कार, मी एक सामान्य शेतकरीच आहे या गावातला आणि बोडके बोराटवाडी तशी बघितली तर एकदम छोटीशीच ग्रामपंचायत आणि त्यात त्या मातीत जन्माला आलेले आमचे Jaykumar Gore भाऊ, या मातीचीच काहीतरी पुण्य आहे म्हणूनसाठी त्यांना या ठिकाणी जन्म लाभला आणि त्या मातीची उतराई म्हणून त्यांनी जे अहोरात्र कष्ट करून जे पाणी आणि आपल्या भूमीचं जे प्रेम उतराई काहीतरी करायची म्हणूनसाठी जे अथक प्रयत्न करून जी कृष्णामाई आज मान गंगेला मिळवली, खूप खूप त्यांचं आभारी आहे. आणि आज 1000-2000 लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीच्या गावात पंतप्रधानसारखा माणूस आणणं म्हणजे तसं येड्या गबाळ्याचं काम नाही, तरी सुद्धा भाऊंनी ते उद्घाटनासाठी पंतप्रधान narendra modi साहेबांना इथं नियोजन करून सगळ्या कार्यक्रमाचं आता नियोजन चालू आहे. आणि त्याच्यापासून शेतीला जे पाणी आहे ते भयंकर खूप मोठ्या प्रमाणात पाण्याची उपलब्धता होणार आहे. त्यामुळं गावच काय पण अख्खा तालुका सुजलाम सुफलाम होणार आहे. तर ह्याचं सगळं श्रेय भाऊंना जातं, कारण भाऊंनी त्या दिल्लीपर्यंत सगळ्या योजनांचा धडका घेऊन सगळ्या निधी मंजूर करून आणून हे पाण्याचं काम भयंकर खूप चांगलं केलेलं आहे. त्यांना मी जेवढं धन्यवाद देईन तेवढं थोडंच आहे. तालुका त्यांचा नेहमी आभारी राहील.